जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना पावना भावना या राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. अर्थ, हे मना, फक्त तू आपल्या विचारात परमेश्वराचे चिंतन, ध्यान आणि त्यावर विश्वास ठेव आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचे दुःख विसरून जा. हा श्लोक मनाला पवित्र भावना आणि राघवाची भक्ती करण्यास शिकवतो. जीवनाची आसक्ती कमी करण्यासाठी सांगतो. उगाच जीवनाला जीवाला नसत्या मोहामध्ये गुंतवून ठेवू नका. जे आपण विचार करतो तेच आपल्याकडे परत येतं. म्हणून संत रामदास स्वामी सांगतात की नेहमी परमेश्वराचे चिंतन करावे आणि आभार मानावे. या श्लोकामधून आपल्याला हा अर्थ सांगितलेला आहे. ते म्हणतात की नेहमी आपण सद्विचार आणि सद्वर्तन करावे आणि त्याच मार्गाने आपण परत परत जावे. नेहमी परमेश्वराचे चिंतन करावे आणि नामस्मरण करावे. आपले सगळे दुःख कष्ट आपला परमेश्वर दूर करतो. फक्त आपण आपले कर्म चांगले करावे आणि परमेश्वराचे भजन कीर्तन करावे. नेमाने परमेश्वराची आपण आठवण काढावी. कोणत्याही स्वार्थी मोहामध्ये आपण गुंतवून न राहता सदैव चांगल्या बाजूने विचार करावा, असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.